दिंडी गडावरील श्री राम आश्रम संस्थापक अध्यक्ष महंत हभप गुरुवर्य चिदानंद सरस्वती महाराज उर्फ चिंतामणी महाराज यांच्या अथक प्रयत्नाने आश्रमामध्ये निवासी वारकरी सांप्रदायिक बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी शिबिराचे पंचवीसवे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने बालसंस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी भगवान नित्यानंद भक्त तुंगारेश्वर स्थित बालयोगी सदानंद महाराज उपस्थित राहून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पाल्यांना शुभाशीर्वाद देण्यात आले व शिबिरास पंचक्रोशीतील भक्त तर आलेच होते पण बाहेर गावातूनही भक्तांची लक्षणीय उपस्थिती होती. बालयोगी सदानंद महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने बालसंस्कार शिबिराची सुरुवात करण्यात आली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
एक मिनिट काका, थोडं दादा आतमध्ये टाकू नका काका.
जय श्रीराम. सभागृहात असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, स्थानापन्न व्हा. आत तिथेच स्थानापन्न व्हा. मागच्या लोकांना काहीच पुढचं दिसत नाही. कृष्णा घरात बसून घ्या, बसा. पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की, बोलो रे भाई सब संतन की, भारत माता की, सत्य सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. चिदानंद स्वामीजी हे पूजनीय
गुरुवे नमः. हरिः ॐ. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो सर्वे शान्तिरापः शान्तिपतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिं गुरु पशुभ्यः सुशान्तिर्भवतु. सर्वारिष्ट शान्तिरस्तु. सर्वे.
संत चरण पावलो या साधू संतांच्या उक्तीप्रमाणे महात्म्याची भेट, महात्म्याचे दर्शन हे सहसा होत नसतं. फार प्रयत्नाची पराकाष्ठा केली तरी देखील आपल्याला महात्म्याची भेट होईलच हे सांगता येत नाही. परंतु आपल्यावर झालेली असेल तर त्या भगवत कृपा आणि पूर्वसुन्यांची भेट होत असते. आणि अशाच महात्म्यांपैकी एक महात्मा जे आपल्या भागाला, भागाच्या कल्याणाकरता नवे नवे सर्वच समाजाच्या कल्याणाकरता प्राप्त झालेले आहेत, असे आपल्या सर्वांचे सुपरिचित श्री क्षेत्र तुंगारेश्वर या ठिकाणी यांची तपस्थली आहे असे श्री बालयोगीजी महाराज. अर्थातच बाबांविषयी एक सांगेन, महात्म्यांमध्ये अनेक विशेषता.
पण जाऊ, परंतु आपण सेवेपासून फार आपण अंतरलेलो असतो. पण मला वाटतं श्लोक हे म्हटलेच पाहिजे, गीतेचे श्लोक ज्ञानेश्वरी वाचलीच पाहिजे, नित्यनियमाने हरिपाठ केलाच पाहिजे. पण जर हे प्राप्त होतो आणि संत सुद्धा सेवेने प्राप्त होतो, कारण बाबांच्या सोबत ज्या ज्या वेळेला जिथे प्रांतामध्ये सप्ते झाले तिथे मी बाबांचं मनोगत म्हणजे अंतःकरण ओळखलं की त्यांना काय आवडते, त्यांना म्हणजे ज्ञानेश्वरी जो पारायणला बसेल तो विशेष आवडायचा त्यांना. मी खाली बसून असे ज्ञानेश्वरी पारायण करायचो, तर त्यांनी पाहिल्यानंतर की बाबांनी मला व्यासपीठावर बोलवलं, म्हणजे व्यासपीठावर बोलवलं म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपण तर बघा ज्ञानोबा तुकोबांचं चरित्र ऐकू नये, गाथाच्या रूपात त्यांचं चरित्र ऐकू नये, त्यांना तर प्रत्यक्ष बघितलं नाही, परंतु आता बाबांना प्रत्यक्ष बघतो की ते त्याची सेवा करतायत. ज्ञानोबा तुकोबांविषयी एवढं प्रेम आहे त्यांचं की त्यांचं वाङ्मय जे आहे, आता महाराजांनी सांगितलं की सर्वत्र महान पसरण्याचं कार्य केलेलं आहे. आणि दुसरं सांगतो की जेव्हा महाराष्ट्रातला साधू ज्याला निघतो तीर्थयात्रेला तर एकटा निघत नाही तर हजारो संख्येने सर्व लोक येतात, हे त्यांची विशेषता आहे.
थोडं थोडे लोक दर्शनाला या, बसा.
पुंडलिक.